चला मंडळी, आज काहीतरी पौष्टिक बनवूया. म्हणजेच काय तर कढीपत्त्याची चटणी. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कढीपत्त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत. माहिती नसेल तर एकदा पुन्हा मी सांगते. कढीपत्त्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ते आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी व आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरते. शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे हृदयाचे आरोग्य व पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत होते. अशी ही चविष्ट चटणी जरी पदार्थांवर फक्त भुरभुरून टाकली तरी पदार्थाला खूप छान चव येते, म्हणून ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. तर सगळ्यात आधी भरपूर प्रमाणात कढीपत्ता आपल्याला लागेल, त्यासाठी कढीपत्ता दोन दिवस आधी स्वच्छ धुवून घेतला, पेपरावर फॅनखाली वाळवून घेतला. आता आपण त्याचा पुढे वापर करूया. तर मंडळी, हा कढीपत्ता झालेला आहे तयार. यामध्ये पाण्याचा अंश नाही, ड्राय झालेला आहे, मात्र कलर खूप छान आहे. तर वाटीच्या प्रमाणाने आपण हे मोजून घेणार आहे. तर तीन वाटे आपण हे कढीपत्त्याची पानं घेतली आहे. शिवाय दोन चमचे आपण इथे उडदाची डाळ घेऊया. यासोबतच आपल्याला लागणार आहे भाजलेले शेंगदाणे. तर ज्या वाटीच्या मापाने आपण कढीपत्त्याची पानं मोजली त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी आपल्याला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहे. दोन चमचे नारळाचा किस आपल्याला घ्यायचा आहे. यासोबत भाजलेलं जिरं घ्यायचं आहे एक चमचा. दोन चमचे तिखट घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. एक चमचा मीठ घ्यायचं. नंतर आपल्याला पाव वाटी पुन्हा डाळ्या घ्यायच्या आहे, म्हणजेच भाजलेल्या हरभऱ्याची डाळ. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. असे सगळे जिन्नस तयार ठेवायचे आणि आता गॅसवर कढई ठेवून आपण एक एक जिन्नस व्यवस्थित भाजून घेऊया. तर सुरुवातीला जे कडक पदार्थ असतात म्हणजे जसे उडदाची डाळ, ती आपण भाजून घेऊया. खमंग भाजायची आहे, मंद गॅसवर भाजायची आहे. इथे गॅसचा फ्लेम वाढवू नका आणि जसा याचा रंग बदलेल तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ही डाळ छानपैकी भाजली गेली आहे. तेव्हा आपण आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आणि ज्याप्रमाणे आपण आता ही उडदाची डाळ छान भाजून घेतली आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथे डाळ्या भाजून घ्यायच्या आहे. तुम्हाला माहिती आहे की डाळ्या म्हटलं म्हणजे आधीच ह्या भाजलेल्या असतात, पण पुन्हा याला एकदा थोडं पण गरम करायचं म्हणजे चटणी ही छान व्यवस्थित वाटली जाते. तर अगदी काही सेकंद फक्त आपण हे कढईमध्ये टाकून थोडं हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि पुन्हा एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला खोबऱ्याचा किस देखील भाजून घ्यायचा आहे. खोबरं हे किसलेलं असतं, शिवाय नाजूक असतं, त्यामुळे लागलीच भाजलं जातं. हलकंसं लाल झाल्यावर लागलीच आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आपण भाजूया कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची पानं ही जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे बॅचेसमध्ये याला आपण भाजूया आणि भाजताना सतत हलवत राहायचं आहे. खाली ते जळायला नको याची काळजी घ्यायची आहे, कारण जसे कढीपत्त्याची पानं पौष्टिक आहे पण भाजल्यानंतर ही जर जळाली तर याचे पौष्टिक घटक कमी होतात. त्यासाठी सतत हलवत हलवत आपल्याला हे भाजायचे आहे. हलकासा रंग याचा बदलायला हवा, शिवाय यामध्ये कुरकुरीतपणा देखील आपल्याला हवा, म्हणून सतत हलवत आपण हे कुरकुरीत झाले आहे की नाही असं चेक करावं. तर आरामात हे कुरकुरीत झाले आहे, आवाजावरून आपल्या लक्षात येतं. तर बस आता आपण एका मोठ्या ताटात हे काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीच्या बॅचेस आपण व्यवस्थित भाजून तयार ठेवूया.
तर अशा प्रकारे चटणीसाठी लागणारे सर्व साहित्य आपण व्यवस्थित भाजून आणि प्रमाणबद्ध घेऊन आता आपण ती चटणी वाटून घेऊया. तर वाटताना सुरुवातीला जे कडक पदार्थ आहे म्हणजे उडदाची डाळ, या भाजलेल्या डाळ्या आणि शेंगदाणे किंवा जे पण जिन्नस आपल्याला कडक वाटत असतील ते एका बॅचमध्ये आपण वाटून घेऊया आणि नंतर पानं आणि शिवाय लसणाच्या पाकळ्या असे एक एक जिन्नस घालून आपण हे दोन ते तीन बॅचमध्ये व्यवस्थित वाटून घेऊया. तर मंडळी, खूप सोपी ही चटणी आहे आणि चविष्ट इतकी की पदार्थांवर फक्त अशी भुरभुरून जरी आपण टाकली तर त्या पदार्थाला खूप छान चव येते. तुम्ही रेग्युलर डोसा बनवा किंवा उत्तप्पम बनवा किंवा याशिवाय इडली, उपमा अशा पदार्थांवर फक्त भुरभुरून टाकली तरी पदार्थ खूप छान चविष्ट आणि रुचकर लागतात. शिवाय कढीपत्ता हा आपल्या आहारात हवाच, म्हणून तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चटणी बनवली आहे आमच्या काकूंनी. काकूंच्या हातच्या प्रत्येक पदार्थाची चव म्हणजे चव असते, म्हणून आज म्हटलं काकूंच्या हातची ही कढीपत्त्याची चटणी तुमच्यासोबत शेअर करावी. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही कढीपत्त्याची चविष्ट पौष्टिक काकूंच्या हातची चटणी? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान पौष्टिक तसेच भरपूर वेगवेगळ्या नवनवीन recipe बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.